नमस्कार, आपण आज आलोय कडेगाव इथं. लोकसभेचे विशाल पाटील, लोकसभेचे उमेदवार विशाल पाटील संभवित उमेदवार होते. त्यांना विश्वजित कदम यांनी शब्द दिला होता की तुम्हाला मी कसल्याही परिस्थितीत तिकीट देऊन तुम्हाला निवडून आणायची जबाबदारी विश्वजित कदम यांनी घेतली होती. आपण आता सध्या कडेगावमध्ये आहेत, पाहूयात. प्रॉपर कडेगावच का तुम्ही? काय सांगाल, आता जी लोकसभेची निवडणूक लागली, आता सध्याची परिस्थिती काँग्रेसकडून किंवा काय म्हणजे उमेदवाराबद्दल काय सांगाल?
उमेदवार आता तर बाबांनाच मिळाल ना उमेदवारी.
पृथ्वीराज अजून उमेदवारी फायनल झालेली नाही आहे.
फायनल बाबांनाच मिळावी.
ठीक आहे, कुणाला मिळाली?
बाबांना, पृथ्वीराज बाबा.
म्हणजे कारण सांगाल?
बाबांचं कामच तसं आहे त्या पद्धतीचं की बाबांना मिळावी या हिशोबाने. काम चांगलं आहे.
तुम्ही काय सांगाल?
काय नाही, आम्ही काय बोलू शकत नाही, आम्ही धंदोवाला आहे.
व्यावसायिक आहे, व्यावसायिकाचं काय अडचण आहे. मामा, कुठलं गाव? लोकसभेच्या निवडणुका लागलेत खासदारकीच्या, साधारण काय वाटतं कोणाला तिकीट मिळावं काय?
तर कोणाला मिळावं म्हणजे आपण बाबा यावं.
पृथ्वीराज बाबा.
हो.
संजय काकांचं नाव पुढं आहे, त्यानंतर विशाल पाटलांचं आहे, म्हणजे आता भाजपकडून तुम्हाला कोणाकडे वाटतंय?
भाजपकडून बाबाला मिळावं.
बघतोय आपण या मार्केटमध्ये, बाजारात आपण पाहतोय की लोकसभेच्या निवडणुका लागलेत. तर लोकसभेच्या निवडणुका लागलेत, काय सांगाल तुम्ही त्याबद्दल?
निवडणुका अजून काही उमेदवार अजून जाहीर झालेले नाहीत.
नाही, तरी पण उमेदवारी कोणाला मिळावी?
उमेदवारी भाजप पक्षातून बाबाला मिळावी अशी अपेक्षा आमची.
पृथ्वीराज बाबा.
चांगले काम करतात.
संजय काकांचं नाव पुढे येतंय, या दोघांमधून तुम्हाला या दोघांमधून तुम्हाला काय वाटतं?
हा? बघूया, पक्षश्रेष्ठी देतील त्यांचं.
आपण आज कडेगावच्या बाजारामधून आपण ज्यावेळेला फेरफटका मारतोय तेव्हा काही मंडळी इथं बसलेत. मग काय लोकसभेचं काय काय सांगाल? म्हणजे काय कोणाला तिकीट मिळेल काय?
काय आपल्याला भरोसा.
नाही.
राजकारणापासून अलिप्त आहे. आपण आज कडेगाव येथील या मार्केटमध्ये ज्वेलरीमध्ये काही लोक बसलेत, त्यांच्याशी आपण चर्चा करू. बाबा, लोकसभा जेव्हा पुढे येते नाही काय, लोकसभेची जी काय आता तयारी, कुणाला तिकीट मिळेल काय तुमची काय?
तिकीट तर अजून चाललेलं आहे फायनल होयाचं, वरच्या लेवलला सगळी सूत्र हलतात.
तरी पण कुणाला तिकीट मिळावं अशी अपेक्षा आहे दोन्ही याच्याकडून?
नाही, आजपर्यंत तर कधी त्यांनी सामान्य लोकांचा विचारच घेतलेला नाही. वर काय असं ते निर्णय घेतात, म्हणजे वैयक्तिक आता नेत्यांचं कोणतं नाव घेत नाही, वरून केंद्रातून किंवा कुठून ते सगळं तिकडूनच फायनल होतं. इथं सामान्य जनतेने जरी म्हटलं की बाबा ह्या व्यक्तीला चांगला आहे, ह्यो व्यक्ती चांगला आहे, हा काम करू शकतो, त्या सामान्य व्यक्तीचा विचार घेतला जात नाही. वरूनच ते शिक्का मारला जातो आणि सामान्य जनतेने त्याच्या मागे पळत राहायचं. फक्त सुज्ञ सामान्य जनतेनं ठरवायचं की योग्य व्यक्ती कोण आणि त्याला मतदान केलं पाहिजे, तो सामान्य जनतेचा काम करल किंवा न करल. नाही तर आज चाललेलंच आहे तिथून तिकडून तिकडून इकडं. फक्त जनतेनं ठरवा ह्यावेळी की योग्य उमेदवार निवडून द्या आणि सामान्य जनतेची कामं होतील, एवढं फक्त होऊ द्या. ओके.
लोकसभेच्या या रणसंग्रामामध्ये आपण आज कडेगावच्या मार्केटमध्ये काय सांगाल तुम्ही, काय परिस्थिती, कुणाला तिकीट मिळेल काय?
तसं म्हटलं तर आपले विशाल पाटील यांना तिकीट मिळेल असं वाटतंय आणि ते असले की भरगच्च मताने निवडून पण येतील.
पण असं समजतंय की थोडंसं विशाल पाटील तिकिटाच्या बाबतीत बॅकफुटवर पडले. चंद्रहार पाटलांचं महाविकास आघाडीतील शिवसेना ठाकरे गटामध्ये प्रवेश झालाय, तर तुम्ही त्याबद्दल काय सांगाल?
आता कसं आहे, आता निर्णय अजून डिक्लेअर झाला नाही की बाबा हे बाळासाहेबांनी काय सांगितलंय की बाबा अजून निर्णय झाला नाही, त्याच्यावरती निर्णय बघूया आता कसं वरच्या लेवल आता 2-4 दिवसात होईल डिक्लेअर असं वाटतंय अंदाजे.
विश्वजित कदम यांनी तरी शब्द दिला की कसल्याही परिस्थितीत विशाल पाटलांनाच आम्ही तिकीट देऊन निवडून आणेल आणि इथली जागा काँग्रेसलाच राहील.
100% ते म्हणले 100% ते विशाल पाटलांनाच ते तिकीट मिळेल आणि त्यांना आम्ही मतं देऊन भरघोस मतांनी त्यांना निवडून आम्ही देणार विशाल पाटलांना.
आपण आज तडसर या ठिकाणी आलोय, तर लोकसभेचं जी रणधुमाळी चालू आहे तर साधारणतः अजून तिकीट कुठलं आणि कसं कोणाला मिळेल, तुम्ही काय सांगाल?
आता तिकीट कुणाला देणार, काय करणार ही तर अजून पक्ष ठरवणार, बरोबर. आता जरी तिकीट मिळालं तर इथं कसं आहे, काँग्रेसचं वारं आहे, बरोबर. आता उमेदवार कसा देतील त्याच्यावर डिपेंड राहणार, बरोबर. जनता काय देते काय नाही आता त्याला. हां,
उमेदवार तर विशाल पाटलांचा आहे काँग्रेसकडून.
शेवटी कसं आहे, पैशाचं राजकारण आहे, जिकडं पैसा तिकडं सगळं.
तुम्ही पैसा दिला की त्याच्या मागे जाणार, बाकी काय तेव्हा ते
काँग्रेसचं तिकिटाचा विश्वजित कदमांनी शब्द दिलाय विशाल पाटलांना, होईल का तिकीट?
काय घेणार सांगता येत नाही बघा. जनतेच्या मनात, जनता तुम्हाला सांगतो आज इथं बसलोय आम्ही आता 5-6 जण, कोण कोण काय सांगू शकतो. आज म्हणलं आम्ही बाबा ठीक आहे, मला आज यानं 10,000 दिले की तो त्याच्या मागे जातो. आज पैशाचं सगळं राजकारण चाललेलं आहे. आणि जरी काँग्रेस जरी असलं, तुम्हाला सांगतो कुठलं जरी असलं तर काय माहितीये का, जनता आता भुलभुलय्या झाली. जनतेला काय मिळतं ह्याच्याकडे झालं. पूर्वीसारखं वचनिक राजकारण राहिलेलं नाही, लक्षात घ्या. आता कसं झालंय, कोण काय देतो याच्यावर डिपेंड राहिले.
उमेदवाराकडून काय अपेक्षा?
उमेदवार आमच्याकडे आजपर्यंत आता खासदार झालं कधी आलंच नाही ते. मग आता काय आम्ही अपेक्षा ठेवायच्या? आमदार खासदार झालं आले, पण आम्हाला कधी ते आमच्या इथपर्यंत खासदार झाल्यानंतर कधी त्यांनी धावती भेट सुद्धा घेतली नाही. मग आता काय अपेक्षा ठेवायची तुम्हीच सांगा.
निवडणुका आलेत त्याबद्दल म्हणजे काय सांगाल?
निवडणुका काय, निवडणुका ही येत जाते. शेतकऱ्यांना काय शेतीतले कामं करायची जायची, त्यामुळे काय निवडणुका हे नेते जर 5 वर्षांनी एकदा गाठ पडते आमची आणि त्यांची. काय अडचण.
म्हणजे आधीमध्ये भेटत नाही.
आम्हाला फक्त बाळासाहेब तेवढे भेटतात. शी खासदारकीचं जर 5 वर्षांनी एकदा आम्ही आहे त्यांना वोटिंग द्यायला, ते आम्हाला मागतात, आम्ही त्यांना देतोय, काय अडचण नाही. आणि नुसता वसणार हो, आता 50,000चं रेग्युलरवाल्यासनी केलं होतं, ते अजून कोणाला आलंच नाही. जे कर्ज माफी होईल त्यांना आपलं जे बुडवल त्याला मिळते ते, पण जे प्रामाणिक राहील त्याला काय मिळत नसतं. हा, असा विषय आहे.
विशाल पाटलांना तरी तिकीट काँग्रेसचं.
हा, बाळासाहेब सांगतील तिकडं आम्ही विशाल पाटलांना मिळेल काँग्रेसचं तिकीट, काय अडचण नाही. बाळासाहेबांचा जर वर हस्ता असला की मिळणार.
आज आपण आता वांगी, कडेगाव तालुक्यातील वांगी या राजकीयदृष्ट्या एक महत्त्वाच्या गावामध्ये आपण आलोय. इथल्या लोकांची मतं जाणून घेऊयात. लोकसभा चा रणसंग्राम सुरू आहे, काय सांगाल त्याबद्दल?
लोकसभा चालू आहे, पण तिकीट आघाडीतनं मिळालं पाहिजे कोणाला तरी. आलं का? संजय काका ज्या दिवशी निवडून आली आणि गेली ती आणि मागल्या इलेक्शनला आली ती, त्याच्यावर अजून आलेलं नाही ती, आणि आमच्या गावासाठी काही विकास केलेला नाही. मग चंद्रहार पाटलाच मिळू द्या किंवा विशाल पाटलाच मिळू द्या, त्याबद्दल आमचं दुमत नाही. आणि वांगी तरी मला वाटतंय 75% दोन्हीला होणार. वसंतदादा आणि आमच्यासाठी बरंच योगदान आहे. तिने पाणी आणलंय, तिने पहिल्यांदा साखरेचे नियोजन केलेलं आहे, पतंगराव साहेबांनी नियोजन केलेलं आहे.
आता तिकिटाच्या बाबतीत विशाल पाटलांना तिकीट मिळेल का नाही याची अजून धाकधूक वाढलेली आहे मतदारांच्या मनात, आणि चंद्रहार पाटलांनी शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटात प्रवेश केलाय, काय सांगाल त्याबद्दल? कुणाला तिकीट फायनल होईल?
आता तिकटीचं एवढं आता मोठं आम्ही एवढं नेत नाही, आम्ही सामान्य शेतकरी आहे. तिकटीचं ते वरच्या लेवल ते काय करणार नाही, पण वांगीत काय आहे ते आम्ही सत्य बोलू. तुम्ही अजून 4 महिन्याला आला इलेक्शन झालं तरी खरंच निघणार आहे.
काय? अच्छा,
हो.
आपण आता कडेपूरमध्ये आलोय, तर जाणून घेऊयात की लोकसभेचा जो रणसंग्राम आता जो सुरू झालाय त्यामध्ये कडेपूरकरांचं काय म्हणणं येते ते काय सांगाल?
लोकसभेला पृथ्वीराज देशमुख यांना उमेदवारी मिळावी, कारण त्यांनी शून्यातनं विश्व निर्माण केलेलं आहे. त्यांनी जिल्ह्यामध्ये आपल्या भाजपचं काम चांगलं वाढवलेलं आहे. जिल्हा परिषदचं अध्यक्ष करण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. परत पलूस कडेगाव टेंभू योजना म्हणा किंवा ताकारी या योजनेचं चांगलं नियोजन त्यांनी केलेलं आहे. त्यांच्या चुलत्यांनी म्हणजे संपतराव देशमुख यांनी टेंभूचं नियोजन केलेलं आहे आणि ताकारीचं वसंतदादांनी केलेलं, पण त्याचं पूर्ण काम पूर्णत्वाला न्याला हे पृथ्वीराज बाबांनी केलेलं आहे.
तर तिकीट मिळेल असं वाटतंय का तुम्हाला?
99% तरी गॅरंटी आहे त्यांची.
आता जे लोकसभा चालू आहे, लोकसभेमध्ये काय सांगाल तुम्ही, म्हणजे कोणाला तिकीट मिळेल आणि काय काय परिस्थिती?
तिकीट काय आता काय काल 500 गाड्या आल्या होत्या, चंद्रहार पाटील, पण आता टक्कर जाईल जबरदस्त. संजय पाटील आहे, ते आहेत, परत आणखीन पृथ्वीराज देशमुख साहेब आपले, आणखीन विश्वजित कदम, हा विशाल पाटील त्यांच्या.
विशाल पाटील. साधारणतः काय वाटतं म्हणजे
नाही, ह्याच्यात नुसती टक्कर होणार आहे, मतं खाणार आहेत फक्त,
असं
आणि न निवडून येणारच निवडून येणार. हो, मोठी गमत आहे. हा, मी Sangli जिल्ह्यात आहे, कडेगाव तालुका, हिंगणगाव बुद्रुक.
वगैरे म्हणजे अगोदरचे काही खासदारांनी काही कामं केली काय?
हा, कामं केलीत की, फक्त ह्यांनी कामं केली, कदम, विश्वजित कदम, आणि ह्यांनी पण कामं केलीत, म्हणजे आपलं हे टेंभू योजनेचे वगैरे अण्णासाहेब त्यांचे संग्राम भाऊचे पप्पा.
हां हां अच्छा, तुम्ही केले का?
हो हो, केली.
पृथ्वीराज बाबांना मिळेल?
हा, मिळणार, 100% मिळणार त्यांना. मग टक्कर आहे, हे काटेची टक्कर आहे महाराष्ट्रात.
10.